नमस्कार, आत्मानंद यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आत्ताच मी साड्यांना फॉल लावून झाले. आता दुपारची वेळ आहे, तर मी साड्यांना फॉल लावत होते. तर फॉल लावता लावता विचार चालू होता की संध्याकाळच्या स्वयंपाकात काय करावं. तर फ्रीजमध्ये 2-4 दिवस झाले तेव्हापासून मिक्स भाजी आणून ठेवलेले, पालकाची, शेपूची आणि चुक्याची भाजी आणून ठेवलेले. तर हे काय पालक मिक्स भाजी काही खात नाही, तर म्हटलं मग आता संध्याकाळी भाजी तर काय करावं. तर काल माझ्याकडनं काय झालं, दूध तापवायला थोडंसं उशीर झालेला होता. तर एकदा तापून झालं आणि दुसऱ्यांदा उशीर झालेला होता तापवायला. तर मग ते दूध तापता तापता फुटून गेलं. तर मग मी एका रुमालात बांधून ठेवलं. तर मग आता विचार आला का अरे अशी paneer bhurji छान होईल, मग संध्याकाळी यांचा पण प्रश्न मिटेल आणि दूध पण वायाला जाणार नाही. फुटलेलं दूध होतं पण ते पण वायाला जाणार नाही आणि भाजीचा पण प्रश्न मिटून जाईल. तर मग आम्हाला पण आमच्यासाठी मिक्स भाजी करता येईल. तर मग मी मिक्स भाजी करणार आहे, डाळ भात पण करणार आहे आणि paneer bhurji पण करणार आहे. तर मग आपला सगळाच प्रश्न मिटतो, दूध पण वायाला नाही गेलं, भाजीचा पण प्रश्न मिटला आणि मस्त एक छोटीशी आपली recipi पण तयार होणार आहे. तर मग आता दुपारची वेळ आहे, मी आता साड्यांना फॉल लावून झाले. फॉल लावता लावता कंटाळा आला होता. तर मग काही साड्या राहिलेत करायच्या, काही झालेले आहेत. तर मग म्हटलं आता थोडंसं आवरून घ्यावा आणि मग स्वयंपाकाला लागावा. तर मग मी तुम्हाला एक छोटीशी recipi टाकणार आहे पनीर भुर्जीची, तर मग आपण बघूया. तुम्हाला तर माहितीच आहे, माझं शिवणकाम पण आहे आणि पार्लर पण आहे. तेवढ्यात तेवढा वेळ काढून मी आपल्या छोट्या मोठ्या recipi तुमच्यापर्यंत पोहोचवत राहते. नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. इकडं बाहेर ऊस पेटवलेला होता, तर खोडव्यांचा ऊस पेटवलेला होता आणि इथं सगळं काळं काळं येतंय. तर हे बघा ऊसाच्या गाड्या पण जात आहे. बघा कारखाना बंद होण्यावर आलेले आता. तर इथं सगळं काळं काळं आलेले, खोडवा पेटलेला होता. तर 3-4 वेळ झाडून झालं तरी काळं काळं येतच आहे परत. काय करत होता आत्मानंद तू? मोटू पतलू बघत होता ना?
हा.
व्हिडिओ करता करता केवढा आवाज केलेला होता रे तू, सगळा मोटू पतलूचा आवाज येत होता.
आ. हा.
पेपर झाले का तुझे?
हा.
सुट्ट्या लागल्या का तुला?
हा. हा.
आता शाळा केव्हा उघडणार आहे? शाळेत जायचं तर लय कंटाळा येतो ना. इकडे उन्हात नको जाऊ, इकडे उन्हामध्ये नको जाऊ. मोटू पतलू की जोडी, ए मोटू पतलू की जोडी नाचून दाखव एकदा. मोटू पतलू कसा नाचतो?
मोठं.
तर आत्मानंद खूप सुट्ट्यांमध्ये एन्जॉय करू राहिला. 1 एप्रिलपासनं आत्मानंदची शाळा पुन्हा चालू होणार आहे. तर आता त्याचे पेपर झालेले, सध्या त्यांना सुट्ट्या दिलेल्या होत्या. आणि आता फक्त TV झाला का मोबाईल, मोबाईल झाला का TV आहे ना? हां, झोपायचं नाही काय नाही दुपारच्या वेळेस. चला तर मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथं मिक्स भाजी केलेले हटून, इथं चपात्या पण झालेल्या आपल्या, इथं भात पण झालेले आणि इथं वरण पण झालेले करून. आणि इथं मी लाल गोळा केलेला होता. आणि आता इथं पनीर भुर्जीची तयारी करून घेतलेली मी. तर चला आता आपण recipi ला सुरुवात करू. चला आता मी तर ठेवली कढई तापायला. आपण कढई तापलेले तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलेले मी, थोडंसं तेल गरम होऊ देऊ. अजूनपर्यंत तेल काही गरम झालेलं नाही. तेल मस्त कडक झालेले. आता आपण हिंग टाकून घेऊ आधी, थोडेसे जिरे, मोहरी, चांगल्यापैकी तडतड होते. आता कांदा टाकून घेऊ. आता मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ आपण. चला आता आपला कांदा बऱ्यापैकी गुलाबी झालेले आणि आता आपण घेऊ हिरव्या मिरच्या कापलेल्या होत्या त्या टाकून घेऊ आधी. त्या थोड्याशा परतून देऊ आणि मग टोमॅटो टाकू. मिरच्या पण आता बऱ्यापैकी परतत आलेले. आता टोमॅटो टाकून घेऊ आपण आधी. आणि टोमॅटो आपल्याला पूर्ण मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे. मस्ती कोण घालतं? आपले टोमॅटो टाकलेले होते ते बऱ्यापैकी आता मऊ झालेले. आपण थोडासा कमी गॅस करून घेऊ. आता इथं टाकून घेऊ आपण थोडीशी हळद, थोडासा मसाला आणि इथं थोडंसं धना पावडर. पुन्हा एकदा आपण चांगलं परतून घेऊ. मसाला ते चांगलं परतलं गेलं पाहिजे ना आपल्याला. इथे जे आपलं paneer तयार झालेलं होतं ते एका डिशमध्ये मी बारीक करून घेतलेले. आता आपला मसाला चांगल्यापैकी परतून झालेले. आपण आता याच्यात paneer टाकून घेऊ.
चांगलं मिक्स करून घेऊ आता. आता इथं आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ. आपण जी कोथिंबीर आणि मीठ टाकलेलं होतं आता पूर्ण मस्तपैकी मिक्स झालेले. आता थोडा वेळ 5-1 मिनटं आपण झाकण ठेवून देऊ आणि आपली पनीर bhurji थोड्या वेळ 5 मिनटं वाफवून देऊ. चला, आपली पनीर bhurji आता एकदम मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण पाहू शकता खूप छान दिसते ती, खूप छान कलर पण आलेले तिला. तर तुम्हाला पनीर bhurji कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
<laughs> हरे कृष्ण. तोंडात काय?
ककडी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशा छान व्हिडिओमध्ये.
आणि
तोपर्यंत नमस्कार.
वेट.